माझे नाव जानवी दीपक चौधरी. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput Mam आहे. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी काही छोटेसे भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. मोतीलाल ज्यांचे पिता, गांधीजी ज्यांचे गुरु ते आहेत मुलांचे लाडके चाचा नेहरू, चाचा नेहरू असे आपल्या सर्वांना लाडके पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 या दिवशी उत्तर प्रदेशमधील अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे सुप्रसिद्ध वकील होते. वडिलांच्या इच्छेनुसार ते बॅरिस्टर झाले. अनेक लढ्यांमध्ये त्यांनी उत्साहाने भाग घेतला. प्रसंगी त्यांना तुरुंगवासही सोसावा लागला, पण ते डगमगले नाहीत. त्यांच्या व यांच्याबरोबर कार्य करणाऱ्या अनेकांच्या प्रयत्नातूनच 15 ऑगस्ट 1947ला भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. जय हिंद, जय भारत.